मित्रांनो आपल्या जीवनामध्ये मुख्य स्वरूपात म्हणजे तीन अवस्था आहेत बालपण तरुणपण आणि म्हातारपण असं म्हणतात की तरुणाईचा माज करू नकोस म्हातारपण आणि मृत्यू सर्वांनाच येत असतो म्हातारपण आणि मृत्यू हे एक सत्य आहे सर्वांना म्हातारपण आणि मृत्यू हे येतच असतो हे एक, एक सत्य आहे ह्याला कोणीही नाकारू शकत नाही मित्रांनो म्हातारपणसुद्धा सर्वांच्याच नशिबी नसते खूपच भाग्यशाली लोक असतात ज्यांना म्हातारपण येत असतं आणि जे लोक म्हातारपणात सुद्धा आनंदी आणि सुखी असतात असे लोक तर आणखी जास्त भाग्यवान असतात म्हातारपणाची अवस्था एक अशी अवस्था आहे ज्यामध्ये खूप सारे परिवर्तन दिसून येत असतात काही लोक जे आधीपासूनच प्लॅनिंग करून चालत असतात अशा लोकांना म्हातारपणात कोणत्याही प्रकारचे त्रास सहन करावे लागत नाहीत आणि जे लोक काही प्लॅनिंग करत नाहीत अशा लोकांसाठी जीवनाच्या या मार्गावर अडचणी नक्कीच येऊ शकतात तर आजही आपण या, या व्हिडिओमध्ये म्हातारपणात सुखी राहण्याचे काही मूल मंत्र बघणार आहोत त्याआधी तुम्ही जर ज्ञानवर्धक मोटिवेशनल ह्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे ऐका तर जर तुम्ही आम्ही सांगत असलेल्या ह्या तीन गोष्टी अचनात आणत असाल तर तुम्ही म्हातारपणात नक्कीच सुखी राहाल जर तुम्ही या गोष्टीचे पालन करत असाल तर निश्चितच तुमचं म्हातारपण सुखी आणि आनंदाने पार मित्रांनो तुम्ही पाहिलं असेल की म्हातारपणात खूप सारे परिवर्तन येत असतात आपले सर्व कर्म इंद्रिय ज्ञान आपली साथ सोडून जातात हात पाय काम करणे सोडून देतात डोळ्यांनी कमी दिसायला लागते ऐकायला सुद्धा कमी येत असतं जिभेची चव नष्ट होऊन जाते कोणत्याही गोष्टीची चव येत नसते दातसुद्धा सोबत सोडून जातात ज्यामुळे कित्येक गोष्टी खाण्याची इच्छा होते परंतु त्या गोष्टी खाऊ शकत नाही कारण दातच नसतात स्मृतिक्षीण झालेली असते शरीराचे काही भाग व्यवस्थित कामसुद्धा करत नाहीत घरातील मुलं स्वतः निर्णय घेण्याच्या परिस्थितीत आलेले असतात आणि म्हणूनच घरातसुद्धा महत्त्व कमी होऊन जातं चेहऱ्यावर सुरकत्या आलेल्या असतात कमरेला वाक आलेला असतो कधी कधी तर असं सुद्धा दिसतं की घरामध्ये सुनबाई आलेली असते मग अशा परिस्थितीत म्हाताऱ्यांची जागा घराच्या बाहेरच असते विचार करा अशा स्थितीमध्ये तर वृद्ध माणूस काय विचार करत असेल ज्या घराला मी इतक्या मेहनतीने इतक्या कष्टाने एक एक रुपया जमून उभा केला आहे आज तोच घर माझ्याकडून हिसकावून घेतला आहे आज त्याच घरात मला जागा नाही माझी जागा घराच्या बाहेर आहे विचार करा की कि किती वाईट वाटत असेल त्या वृद्ध माणसाला जेव्हा घरातील तर ते वृद्ध माणूस चपाती भाकरी मागत असतो तेव्हा त्यांचं कोणीच काही ऐकत नसतं तेव्हा त्याला राग येतो तो शिवायही देऊ लागतो परंतु यापेक्षाही वाईट अवस्था तेव्हा येते जेव्हा नवरा बायकोमधील कोणी एक निघून गेलेला असतो मग अशा परिस्थितीत त्याची काळजी घेणारा त्याची अवस्था समजून घेणारा कोणी शिल्लक राहत नाही विचार करा अशा वेळी तो स्वतःला किती एकटा समजत असेल अशी परिस्थिती सर्वांसोबत होत नाही काही लोक त्यांचे वृद्धपण खूपच सुखमय आणि आनंदपणे जगत असतात असे लोक काही योजना बनवत असतात हेच आम्ही तुम्हाला सांगणार आहोत तर नेहमी लक्षात ठेवा पुरुषांच्या जीवनामध्ये सर्वात चांगला मित्र कोण असेल तर ती त्याची पत्नी असते आणि एका स्त्रीचा सर्वात चांगला मित्र कोणी असेल तर तो तिचा नवरा असतो असे म्हणतात की वृद्ध अवस्थेत आल्यानंतर पती आणि पत्नी दोघेही एकमेकांचे बाहूबहींसारखे होतात एवढा काळ ते एकमेकांसोबत राहिल्यामुळे ते एकमेकांचे रूपच बनून जातात दोघेही एकमेकांना खूप चांगल्या प्रकारे समजून घेतात काहीही न बोलतासुद्धा एकमेकांच्या मनातील त्यांना सर्व काही समजू शकतं ह्या वयात आल्यानंतर एकमेकांच्या प्रती काळजी घेण्याची भावना त्याच्यामध्ये आणखी जास्त वाढते हे पाहिलं गेलं आहे की वयाच्या अवस्थेत आल्यानंतर स्त्रिया त्यांच्या नवऱ्याची काळजी त्याचप्रमाणे घेतात ज्याप्रमाणे एक आई तिच्या मुलाची काळजी घेते नेहमी लक्षात ठेवा जेव्हा म्हातारपणात काठी सापडणार नाही तेव्हा नवऱ्याची काठी बायकोत शोधून देईल आणि जेव्हा चष्मा हारवेल तेव्हा बायकोचा चष्मा नवरा शोधून देईल आणि म्हणूनच नवरा बायकोने नेहमी एकमेकांचा आदर करावा बाहेरचे लोक जेव्हापर्यंत धनसंपत्ती आहे तेव्हापर्यंत तुमच्यासोबत असतील शेवटी एकमेकांची साथ तुम्हाला दोघांनाच द्यायची आहे म्हातारपणात माणूस परावलंबी होतो एक एक करून सर्व गोष्टी त्याच्या हातून निष्ठून जातात अशा परिस्थितीत स्वाभाविकच आहे की माणसाचा स्वभाव थोडा चिडचिडा छीड़ थोडा रागीट बनतो मुलगा सुनबाई नातवंड यांची वेगळी दुनिया बनते सर्वांच्या गरजा वेगवेगळ्या असतात कोणीही कोणाचेच ऐकत नाही सर्वांचे वेगवेगळे स्वतंत्र जग असते अशा परिस्थितीत आपण आपली वृद्धावस्था सुखपूर्वक कशाप्रकारे व्यतीत करू शकतो तर आपण या कथेमध्ये बघणार आहोत असाच एक गृहस्थ होता खूपच चिडचिडा स्वभावाचा खूप रागीट स्वभावाचा छोट्या छोट्या गोष्टींवरून राग करणारा त्याची बायको त्याला नेहमी समजायची की या वयामध्ये इतका राग योग्य नाही परंतु तो ऐकतच नव्हता जेवणामध्ये थोडं तिखट जास्त झालं तर तो जेवण फेकून द्यायचा थोडं मीठ जरी जास्त झालं तरीसुद्धा जेवण फेकून देत असे खूप राग त्याला येत असे त्याच्या या व्यवहाराने पूर्ण घर हैराण होऊन गेलं होतं पूर्ण घरामध्ये नेहमी क्लेश आणि भांडणाचे वातावरण निर्माण झालेले असायचे रोजच्या रोज ह्याच गोष्टींवर भांडण असायचे त्या घरातील सर्व लोक महाराज कबीर यांचे अनुयायी होते ते सर्वजण महाराज कबीर यांचे प्रवचन ऐकण्यासाठी जात असत कोणीतरी सांगितलं की तुमच्या वडिलांनासुद्धा प्रवचन ऐकण्यासाठी घेऊन जा होऊ शकतं की त्यांचं बोलणं ऐकल्यानंतर त्यांच्या व्यवहारामध्ये यांच्या वागणुकीमध्ये चांगला बदल दिसून येईल घरवाल्यांनासुद्धा पटलं की आपल्या वडिलांना बाबा कबीर यांच्याकडे घेऊन जावं त्यांना सर्व काही समजावून सांगितलं तर नक्कीच काहीतरी मार्ग निघेल रोजच्या रोज भांडणांपासून सुटका तर मिळेल घरातील क्लेश शांत होईल अशा प्रकारे एके दिवशी त्या वृद्ध वडिलांना तयार करून घरातील सर्व लोक त्यांना बाबा कबीर यांच्याजवळ घेऊन गेले संतांना तर सर्व काही न सांगता समजून जातं जेव्हा ते बाबा कबीर यांच्याकडे पोहोचले तेव्हा त्यांना समजलं की ही लोक माझ्याकडे का आले आहेत बाबा कबीर यांनी पाहताच त्यांच्या लक्षात आलं लक्षा की यांच्या घरामध्ये अशांतता आहे आणि घरात शांततेच्या शोधासाठी हे आमच्याजवळ आले आहेत आणि त्यांनी हे सुद्धा जाणलं होतं की घरामध्ये अशांतीचे कारण काय आहे जेव्हा ते वृद्ध वडील आणि घरातील लोक बाबा कबीर यांच्याजवळ पोहोचले तेव्हा दुपारची वेळ होती सर्वजण बाबा कबीर यांच्याजवळ गेले आणि त्यांनी बाबा कबीर यांना प्रणाम केला ते त्यांच्यासमोर बसले बाबा कबीर त्यांच्या झोपडीमध्ये बसून काहीतरी लिहित होते बाबा कबीर यांच्या पत्नीचे नाव होतं लोई बाबा कबीर यांनी त्यांच्या पत्नीला सांगितलं की एक दिवा लावून आण काहीतरी शोधायचे आहे बाबा कबीर यांनी जेव्हा दिवा मागितला तेव्हा समोर बसलेल्या त्या सर्वांना खूप जास्त आश्चर्य वाटलं त्यांनी विचार केला की दुपारची वेळ आहे एवढं ऊन पडलं आहे मग अशा वेळी ह्यांना दिवा घेऊन काय शोधायचं आहे तेव्हा ते वृद्ध ते वडील विचार करू लागले हे महात्मा खरंच मूर्ख आहेत कारण बाहेर सूर्याचा एवढा प्रखर प्रकाश पडला आहे आणि अशा प्रकाशात हा माणूस दिवा मागत आहे हा तर वेगळाच प्रकारचा माणूस आहे तो वृद्ध माणूस मनातल्या मनात हा विचार करत होता इतक्यात माता लोई हो हातात दिवा घेऊन तिथे हजर झाली त्यांनी गुपचुप बाबा कबीर यांच्याकडे दिवा दिला आणि तिथून निघून गेली तेव्हा ते वृद्ध ते वडील विचार करू लागले यांची पत्नी सुद्धा वेगळीच आहे त्याने हे सुद्धा विचारलं नाही की तुम्हाला वेळ लागला आहे का भर दिवसा इतक्या उन्हाचा तुम्ही दिवा का मागत आहात ते वृद्ध वडील खूप जास्त हैराण झाले होते ते विचार करू लागले हे मी कुठे आलो आहे इथे सर्वजण वेडेच आहेत हे महात्मा तर खूपच मोठे वेडे आहेत हे महात्मा तर वेडेच आहेत सर्वात मोठे वेडे याची पत्नी आहे आणि हे वेडे माझ्या घरात शांतता आणतील आणि हे माझ्या घरातील क्लेश संपवतील त्या वृद्ध वडिलांच्या मनामध्ये वेगवेगळे प्रश्न निर्माण झाले परंतु ते काहीच म्हणाले नाहीत ते शांतपणे तिथे बसूनच राहिले बाबा कबीर यांना त्या वृद्ध वडिलांच्या मनातील गोष्ट समजली होती त्यांना समजलं की ह्याला खूप जास्त राग आला आहे आणि हा मनातल्या मनात मला खूप वाईट साईट बोलत आहे बाबा कबीर यांना सुद्धा समजलं की ह्या वृद्ध वडिलांना राग आला यामुळे कारण लोई यांनी एक सुद्धा प्रश्न विचारला नाही मी दिवा आणण्यास सांगितलं आहे मग तिने उलट प्रश्न का विचारला नाही माझ्यासोबत ती भांडली का नाही बाबा कबीर यांना सर्व काही समजलं होतं परंतु काहीही न समजल्याचं नाटक करून ते गुपचूप त्यांच्या डायरीमध्ये काहीतरी लिहित होते त्या वृद्ध वडिलांनी रागाने त्यांच्या मुलाला आणि बायकोला म्हटलं हा वेडा आपल्या जीवनामध्ये शांतता आणणार आहे का आपण सर्वजण इथून जाऊया मला एक क्षणही इथे थांबायचं नाही इथून ताबडतोब चला मला इथे एक क्षणही थांबायचं नाही मला यांच्याकडून कोणतेही ज्ञान घ्यायचं नाही जेव्हा तो वृद्ध वडील असं कुसुरबुसूर करत होता तेव्हा बाबा कबीर यांनी ते ऐकलं तेव्हा ते, ते म्हणाले काय झालं काही अडचण आहे का वृद्ध वडील हसण्याचं नाटक करत म्हणाला नाही नाही महाराज काहीच समस्या नाही तुमचे दर्शन करण्यासाठी आलं होतं दर्शन झाले व आता आम्ही जाऊ इच्छित आहोत तुम्ही आम्हाला जाण्याची आज्ञा द्या तेव्हा बाबा कबीर म्हणाले आहो तुम्ही आमच्याजवळ आला आहात आमचे अतिथी आहात अतिथी सत्कार केल्यावेना आम्ही तुम्हाला कसं जाऊ देऊ शकतो त्यांनी मातालोई यांना आवाज दिला मातालोई ताबडतोब तिथे आली बाबा कबीर त्यांना म्हणाले हे गृहस्थ थोडे घाईमध्ये आहेत ह्यांना जायचं आहे लगेचच तुम्ही दोन ग्लास दूध घेऊन ये ते वृद्ध वडील त्यांना नकार देऊ लागले ते म्हणू लागले अहो महाराज आम्ही घरून जेवण करून आलो आहोत मला दुधाची काहीच गरज नाही तेव्हा बाबा कबीर म्हणाले तुम्ही माझ्या झोपडीमध्ये पहिल्यांदा आले आहात मग तुमचा अतिथी सत्कार केल्याशिवाय आम्ही तुम्हाला कसं जाऊ देऊ तेव्हा तो ते वृद्ध माणूस गप्प बसला माता लोई काही न म्हणता आतमध्ये गेल्या आणि दोन ग्लास दूध घेऊन बाहेर आल्या बाबा कबीर यांनी एक ग्लास दूध त्या वृद्ध वडिलांना दिला आणि एक ग्लास स्वतः घेतला जेव्हा ते वृद्ध वडील दुधाचा एक घोट प्यायले तेव्हा तो दूध इतकं जास्त खारट आणि कडू होतं की त्यांची उलटी करण्याची इच्छा झाली दुधामध्ये मीठच मीठ होतं त्यांची इच्छा झाली की ते दूध आत्ताच्या आत्ता त्या फेकून द्यावे त्यांचं तर रोजचं हेच काम होतं की जर मीठ जास्त झालं तर फेकून द्यायचं तिखट जास्त झालं तर जेवण फेकून द्यायचं आता त्या वृद्ध वडिलांनी बाबा कबीर यांच्याकडे रागाने पाहिलं बाबा कबीर तर खूपच स्वादाने दूध पित होते त्यांच्या चेहऱ्यावर असे कोणतेच भाव नव्हते हे पाहून ते वृद्ध वडील मनातल्या मनात विचार करू लागले हे कुठले महात्मा आहेत हे तर कोणीतरी ढोंगीच दिसत आहेत त्या वृद्ध वडिलांनी त्यांच्या हातातील ग्लास एका साईडला ठेवला आणि ते बाबा कबीर यांना म्हणाले बाबा आता आम्हाला आज्ञा द्या आम्ही जाऊ इच्छित आहोत तेव्हा बाबा कबीर म्हणाले मला असं वाटतं आहे की तुम्ही तुमची अडचण माझ्याजवळ घेऊन आला होता तुम्ही तुमच्या येण्याचे कारण तर मला सांगितलंच नाही तुम्ही असं कसं जाऊ शकता काही अडचण असेल तर मला सांगा तुमच्या या अडचणीवर माझ्याकडे उपाय असू शकतो वृद्ध माणूस म्हणाला आहो महाराज सोडून द्या तुम्ही काय त्याच्यावर तोडगा काढणार आम्ही तर अडचण घेऊन आलोच होतो परंतु आता चाललो आहोत आम्ही सर्व काही पाहिलं आहे आमच्या अडचणीवर तोडगा काढणं तुमच्याने शक्य नाही तेव्हा बाबा कबीर म्हणाले जर तुम्ही अडचण घेऊन आला होता मग सांगण्यात काय त्रास आहे तुम्ही सांगाल तरच काय त्रास आहे होऊ शकतं माझ्याकडे तुमच्या त्या समस्येवर काहीतरी तोडगा असू शकतो तेव्हा वृद्ध माणूस म्हणाला ठीक आहे तुम्ही इतकेच म्हणत आहात तर सांगतो परंतु मला असं वाटत नाही की तुमच्याकडे माझ्या समस्येवर काही तोडगा असेल जेव्हा बाबा कबीर यांनी सारखं त्यांना विचारलं तेव्हा तो वृद्ध माणूस म्हणाला माझ्या घरात कोणीच माझी इज्जत करत नाही सर्वजण मला हिनदृष्टीने पाहत असतात कोणीही माझं बोलणं ऐकत नाही सर्वजण त्यांच्या धुंदीतच मस्त असतात माझ्या घरामध्ये खूप जास्त क्लेश आणि अशांती आहे मी माझ्या घरामध्ये शांती आणि समृद्धी इच्छित आहे आणि म्हणूनच मी तुमच्याजवळ आलो आहे परंतु तुमचा मूर्खपणा पाहून मला पूर्ण विश्वास बसला आहे की माझ्या समस्येवर तुमच्याकडे कोणताही मार्ग नसेल माझ्या घरात शांती आणण्यासाठी तुम्ही काहीच करू शकत नाही तेव्हा बाबा कबीर हसले आणि म्हणाले मला माहीत आहे तुमच्या घरामध्ये अशांती आणि क्लेश असण्याचे कारण काय आहे आणि मी तुम्हाला यावर तोडगा सुद्धा सांगितला आहे परंतु कदाचित तुम्हाला ते समजलं नाही जेव्हा बाबा कबीर असे म्हणाले तेव्हा ते वृद्ध गृहस्थ म्हणाले वा ते हीतर खुपत अच्छे रेची है। है। आला हो, एक ही तर खूपच आश्चर्याची गोष्ट आहे तुम्ही आमच्या समस्या तोडगासुद्धा सांगितला आहे परंतु जेव्हापासून आम्ही आलो आहोत तेव्हापासून तुम्ही एकही शब्दसुद्धा बोलला नाही मग असंच तुम्ही तोडगा कसा सांगितला महाराज तेव्हा बाबा कबीर म्हणाले आठव जेव्हा तू आला होतास तेव्हा मी तुझ्यासमोरच माझ्या पत्नीजवळ जळता दिवा मागितला होता होता ना तेव्हा तो वृद्ध माणूस म्हणाला हो मागितला तर होता तेव्हा बाबा कबीर म्हणतात माझ्या पत्नीने लगेच माझ्या आज्ञेचे पालन केले आणि काही प्रश्न न विचारता लगेच जळता दिवा माझ्याजवळ घेऊन आली त्यांनी हे सुद्धा विचारलं नाही की दुपारची वेळ आहे मग अशा वेळी दिव्याची काय गरज आहे त्यांनी तेच केलं जे मी सांगितलं काही प्रश्न विचारले नाही किंवा विरोध केला नाही तेव्हा वृद्ध माणूस म्हणाला हो मला सुद्धा या गोष्टीचं आश्चर्य वाटत आहे तेव्हा बाबा कबीर म्हणाले त्यानंतर मी दूध मागितले मला माहीत आहे माझ्या पत्नीने साखरेच्या ठिकाणी दुधामध्ये खूप जास्त प्रमाणात मीठ टाकले होते दूध खूप जास्त खारट आणि कडू झाले होते इतकं कडू झालं होतं की तुमच्या चाने ते पिणं शक्य झालं नाही परंतु तुम्ही पाहिलं मी तेच दूध काहीही न बोलता गुपचूप प्यायलो माहीत आहे का कारण जेव्हा माझ्या पत्नीने मला दिव्याबद्दल काहीच विचारलं नाही मग माझासुद्धा काहीच अधिकार नाही की मीसुद्धा तिला काही विचारावं मी सांगितल्यावर माझ्या आज्ञेचं तिनं पालन केलं आणि ताबडतोब दिवा घेऊन आली मग मी कसा विचारू शकतो की दूध कडू आहे का मी सुद्धा माझा हा धर्म समजलो आणि गुपचुप दूध प्यायलं ज्याप्रकारे त्यांनी माझ्या गोष्टीला काही विरोध केला नाही त्याचप्रकारे सुद्धा काही विरोध केला नाही यावरून तुम्ही काय समजलात यावरून हे सिद्ध होतं की नवरा आणि बायको दोघांनीही एकमेकांना समजून घ्यायला हवं एकमेकांचं बोलणं ऐकायला हवं एकमेकाच्या बोलण्याचा सन्मान ठेवायला हवा प्रेमाने आणि विश्वासाने राहायला पाहिजे मला माहीत आहे तू असं काहीच करत नाही बाबा कबीर म्हणाले लक्षात ठेव चूक तर सर्वांकडून आज चुकीने साखरेच्या जागी दुधामध्ये मीठ पडलं मग मी ते मीठ असलेलं दूध स्वीकारलं गुपचूप काही न बोलता ते दूध प्यायलो तुझ्या घरामध्ये अशांतीचे कारण हेच आहे तू दोन गोष्टींमुळे खूप जास्त त्रासलेला आहे आणि त्याचमुळे तुझ्या घरामध्ये अशांती आणि क्लेश आहे बाबा कबीर म्हणतात म्हातारपणात जो पण मनुष्य या दोन गोष्टी त्यागतो तोच त्याच्या आयुष्यात सुखी राहू शकतो बाबा कबीर म्हणतात या दोन गोष्टी आहेत चव आणि शिवी म्हातारपणात सुखी राहण्यासाठी जे गरजेचं आहे की आपण ह्या दोन गोष्टी सोडून द्याव्या जर आपण ह्या दोन गोष्टी सोडून देत असू तरच आपल्या घरामध्ये शांती आणि समृद्धी राहत असते आणि तरच तुमचं म्हातारपण सुखाने व्यतीत होऊ शकतं आपण हे समजून घ्यायला पाहिजे की घरामध्ये जी स्त्री अन्न शिजवत असते ती खूप मेहनतीने अन्न बनवत असते खूप आपुलकीने प्रेमाने ती सर्वांसाठी अन्न शिजवत असते गरमी असू देत थंडी असू देत कोणताही ऋतू असू देत की ही परिस्थिती असू दे ती वेळच्या वेळी खूप प्रेमाने सर्वांसाठी अन्न शिजवत असते सर्वांना प्रेमाने अन्न वाढत असते मग अशा परिस्थितीत कधी कु चुकून जर मीठ जास्त होत असेल तिखट जास्त होत असेल मग आपण ते अन्न फेकून द्यावे का काही कधीच नाही आपण हे समजून घ्यायला पाहिजे की ज्या स्त्रीने सुनबाईने पत्नीने किंवा तुमच्या मुलीने ज्या आपुलकीने प्रेमाने आणि परिश्रमाने अन्न शिजवले आहे तर आपलंसुद्धा हेच कर्तव्य आहे की ते अन्न आपण स्वीकारावे आणि जर चुकून त्या अन्नामध्ये मीठ तिखट जास्त झालं असेल तरीसुद्धा आपण त्या दूरकडे दुर्लक्ष केलं पाहिजे आपण त्या स्त्रीचे कौतुक करायला हवेत की काही न बोलता ते अन्नग्रहण करायला पाहिजे जर आपण असं करत असू तर दुसऱ्या दिवशी ती स्त्री अधिक अपुलकीने प्रेमाने अन्न बनवते आणि जर आपण ते अन्न फेकून देत असू तर विचार करा त्या स्त्रीच्या मनावर त्याचा काय परिणाम होत असेल तिला कसं वाटत असेल अशा स्त्रीच्या मनात तुमच्यासाठी सन्मान शिल्लक राहील का कधीच नाही तुम्ही जे काही करत आहात त्यामुळे त्या स्त्रीचा आणि त्या अन्नाचा दोघांचाही अपमान होत असतो आपण हा अपमान कधीच करू नये जिथे अन्न आणि स्त्रीचा अपमान होत असतो अशा घरातून लक्ष्मी समृद्धी शांती कायमस्वरूपी निघून जाते म्हणूनच चुकूनसुद्धा असं करू नये बाबा कबीर म्हणतात आणि म्हणूनच आपण या दोन गोष्टी चव आणि शिवी सोडून द्यावी जसंही मिळेल ते अन्न देवाचा प्रसाद समजून ग्रहण करावे मग तुम्हाला म्हातारपणात कोणतेही कष्ट सहन करावे लागणार नाहीत चव आणि शिवी हे म्हातारपणात खूप जास्त कष्टदायी आहेत आता त्या वृद्ध गृहस्थाला सर्व बोलणं समजून आलं की त्याच्या घरामध्ये अशांती का आहे त्याने त्यांचे दोन्ही हात जोडले आणि बाबा कबीर यांच्यासमोर क्षमा मागू लागला तो म्हणू लागला बाबा मी न कळतपणे तुमच्याबद्दल काय विचार केला त्याबद्दल तुम्ही मला मोठ्या मनाने माफ करा बाबा कबीर त्यांना म्हणाले तुम्ही हा संकल्प घ्या की चव आणि शिवी तुम्ही इथेच सोडून जाल बाबा कबीर पुढे म्हणाले आणि जर म्हातारपणात तुम्हाला सुखी राहायचं असेल तर या दोन गोष्टींचा त्याग करा आणि मी ज्या तीन गोष्टी तुला सांगत आहे त्या तीन गोष्टी नेहमी तुमच्यासोबत ठेवा जर तू त्या तीन गोष्टी सोबत ठेवत असतील तर म्हातारपणात तुला कधीच कोणताही त्रास सहन करावा लागणार नाही तो वृद्ध गृहस्थ म्हणाला मी आज चव आणि शिवी यांचा त्याग करत आहे परंतु त्या तीन गोष्टी कोणत्या आहेत ज्या नेहमी सोबत ठेवायला थे? आहात कृपा करून मला तुम्ही सांगा बाबा कबीर म्हणाले ज्यांचं जीवन अनुशासित असते यश त्यांच्या द्वारावर नक्कीच येत असतं मनुष्याचं जीवन तेव्हा सार्थकी बनत असतो जेव्हा तो त्यांचं कर्म आणि जिम्मेदारी यामध्ये संतुलन टिकून ठेवत असतो म्हातारपण आयुष्याचा तो भाग आहे ज्या भागामध्ये प्रत्येक व्यक्ती सुखपूर्वक आणि शांतीने जीवन व्यतीत करू इच्छितो मग जीवनाच्या या भागामध्ये म्हातारपणात माणसाने आनंददायी जीवन जगण्यासाठी कोणत्या गोष्टीची साथ सोडू नये हे समजून घेणे खूपच गरजेचं आहे पहिली गोष्ट धनाचा सदुपयोग धन ही एक अशी गोष्ट आहे जी आपला आणि पर परका यामधील फरक खूप चांगल्या प्रकारे समजून सांगते जेव्हापर्यंत तुमच्याजवळ पैसे आहेत सर्व नातेवाईकांमध्ये तुमच्याबद्दल विचारपूस होत राहील परंतु जेव्हा धनाचा अभाव असतो तेव्हा तुमचे सख्खेच तुमचा साथ सोडून जातात हे दुःख तेव्हा वाढतं जेव्हा माणूस उतारवायत असतो आणि म्हणूनच म्हणतात की धनाचा नेहमी सदुपयोग करावा पैशाची नेहमीच बचत करावी पैशांची जर तुम्ही बचत करत असाल तर म्हातारपणात तुम्हाला कधीच कोणासमोर हात पसरण्याची वेळ येणार नाही ना दुसरी गोष्ट आहे शिस्त शिस्तीनेच आत्मविश्वास निर्माण होत असतो जे लोक त्यांचे प्रत्येक कार्य वेळेवर करत असतात त्यांचे जीवन शिस्तीने जगत असतात त्यांना कधीच कोणावर अवलंबून राहावं लागत नाही ते त्यांचे प्रत्येक लक्ष मिळवतातच सुरुवातीपासूनच जर व्यक्तीला प्रत्येक काम योग्य वेळेवर आणि शिस्तीने करायची सवय असेल तर ता त्याला ता म्हातारपणात कोणत्याही गोष्टीचा त्रास सहन करण्याची गरज नाही वेळेवर आणि ऋतूनुसार खाणं पिणं वेळेवर झोपणे उठणे व्यायाम हे सर्व कार्य जर व्यक्ती निश्चित वेळेवर करत असेल तर अशा व्यक्तीला म्हातारपणात कधीच त्रास सहन करावा लागत नाही तिसरी गोष्ट आहे इतरांना उपयोगी राहणे बाबा कबीर म्हणतात जो पण व्यक्ती निस्वार्थ भावनेने इतरांच्या उपयोगी येत असतो इतरांना मदत करत असतो तो, कर तो, तो व्यक्ती जीवनामध्ये कधीच दुःखी राहत नाही दान आणि दयाचं सर्वात मोठं धर्म आहे तुम्ही आज केलेली मदत तुमचं भविष्य उज्ज्वळत असतं म्हणूनच मदतीसाठी नेहमी तुमचे हातपाय पुढे असावेत बाबा कबीर यांचे बोलणं ऐकल्यानंतर तो वृद्धगृहस्थ म्हातारपण सुखी राहण्याचा मूलमंत्र शिकून गेला होता त्याला खूपच प्रसन्न वाटलं व तो आनंदाने त्याच्या घरी निघून आला बाबा कबीर यांच्या वचनांचे तो नित्यनेमाने पालन करू लागला व काही दिवसानंतरच त्यांच्या घरामध्ये सुख शांती येऊ लागली म्हातारपण सुख शांतीने आनंदाने व्यतीत होऊ लागलं तर मित्रांनो ही होती आजची कथा जर तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा